नमस्कार मित्रांनो, इंडिया मोटर्स बारामतीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन स्टॉक अवेलेबल झाला आहे आपल्याजवळ petrol, C N G, diesel गाड्यांमध्ये. आपण पाहू शकता, एक नंबर लावलेली मारुती सुझुकी swift, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी मित्रांनो. दोन हजार वीसचं मॉडेल आहे, सिंगल ओनर. गाडीच्या अलॉय व्हील आपण बघू शकता, एकदम क्लीन कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. एम एच बारा पुणे पासिंगमध्ये, प्युअर पेट्रोल, सहा लाख नव्वद सांगतोय, कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki Swift, petrol plus C N G, single owner, M H चौदा. गाडीची किंमत लावली सहा लाख पंच्याहत्तर, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी बलेनो, दोन हजार अठरा, single owner, pure petrol, M H बारा. गाडीचा नंबर आहे सत्तर बारा. गाडीची किंमत आपण लावलेली आहे सहा लाख पासष्ट हजार, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे वोल्क्सवॅगन पोलो, दोन हजार तेरा, सिंगल ओनर, डिझेल गाडी मित्रांनो, एम एच बारा, सिंगल ओनरमध्ये. गाडीची किंमत लावली आपण चार लाख पंचवीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई वेर्ना, दोन हजार सतरा एंडिंगचं मॉडेल आहे, single owner, one point six S X. गाडीची किंमत लावलेली आहे सात नऊ लाख पस्तीस पस्तीस हजार, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. तसेच भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे मित्रांनो. नेक्स्ट कार आहे हुंडाई I twenty elite, दोन हजार पंधरा, सिंगल ओनर. गाडीची किंमत लावली आपण सहा लाख पंचवीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील, डिझेल इंजन. नेक्स्ट कार आहे हुंडाई I twenty elite, दोन हजार चौदा ending, single owner, M H बारा, डिझेल इंजनमध्ये गाडी मित्रांनो. गाडीची किंमत लावलेली पाच लाख नव्वद, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे Honda city, button start with sunroof, दोन हजार चौदा एंडिंगचं मॉडेल आहे, सिंगल ओनर. गाडीची किंमत लावलेली सहा लाख पासष्ट, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती Suzuki Ertiga, petrol plus C N G, company fitted, single ओनरमध्ये गाडी मित्रांनो. गाडीची किंमत लावलेली आपण अकरा लाख पंचवीस, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टोयोटा इटिओस, दोन हजार बाराचं मॉडेल आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, डिझेल इंजन. गाडीची किंमत लावलेली चार पंचवीस, त्यामध्ये कमी जास्त करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे आल्टो, लो बजेटमध्ये कार आहे मित्रांनो, दोन हजार तेरा, single owner, company fitted C N G. गाडीची किंमत लावलेली आपण दोन लाख साठ हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे हुंडाई वेर्ना, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, टॉप मॉडेल, डिझेल इंजिनमध्ये. गाडीची किंमत लावली पाच लाख पंचेचाळीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे मारुती सुझुकी बलेनो, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, प्युअर पेट्रोल, पाचशे टायर नवीन. गाडीची किंमत लावलेली आपण सहा लाख नव्वद हजार, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार टाटा जेस्ट, दोन हजार चौदा एंड चौदा एंडिंगचं मॉडेल आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी, petrol plus C N G. चार लाख पंचवीस सांगतोय, कमी जास्त करून दिलं जातील. नेक्स्ट कार आहे होंडा सिटी, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी मित्रांनो, डॉक्टर यूज, पन्नास हजार चाललेली ओरिजिनल, दोन हजार तेरा, सिंगल ओनर. गाडीची किंमत लावली चार लाख पंचवीस, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. सब भरपूर गाड्यांचा मित्रांनो स्टॉक आहे, आपण बघू शकता.
तसंच next car Grand i ten Nios, दोन हजार वीस एंडिंगचं मॉडेल आहे, सहा लाख पासष्ट, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे महिंद्रा बोलेरो झेड एल एक्स, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, पाच लाख नव्वद हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. असा भरपूर गाड्यांचा स्टॉक आहे. नेक्स्ट कार होंडा अमेज, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, चार लाख पंच्याहत्तर, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. नेक्स्ट कार आहे टोयोटा फॉर्च्युनर, दोन हजार अठराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर, गाडीची किंमत लावलेली आहे अठ्ठावीस लाख पन्नास हजार, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. जस्ट आत्ता न्यू अरायवल झालेली टाटा जेस्ट, दोन हजार पंधरा डिझेल, चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. असा भरपूर गाड्यांचा स्टॉक मित्रांनो लागलेला आहे. शक्यतो आपल्याजवळ सिंगल ओनर गाड्या ठेवतो आपण, सेकंड ओनर एका दुसरी गाडी ठेवतो आपण, त्यामुळे गाडीची तुम्हाला कंडिशन एकदम बेस्ट कंडिशन मिळून जाईल. नेक्स्ट कार आहे टोयोटा इनोव्हा एट सीटर, दोन दोन हजार पंधरा सिंगल ओनर, गाडीची किंमत लावलेली आपण, गाडीची किंमत सांगतोय दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाड्या असतात आपल्याजवळ, एकदा नक्की विजिट करा. आपला ॲड्रेस राहणार आहे इंदापूर रोड, मोतीबाग, INDIA MOTORS BARAMATI. तर एकदा नक्की विजिट करा.